उलगडा आज या महाराष्ट्राच्या पुढे या सभागृहात झाला पाहिजे.
संजय कुठे? संजय कुठे? संजय कुठे?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सभागृह सुरू झालं तेव्हापासून एकच विषय चालू. अध्यक्ष महोदय, कालच्या अध्यक्ष महोदय सर्वदलीय बैठकला यापूर्वी सुद्धा दोन बैठकी अध्यक्ष महोदय झाल्यात. दोन बैठकीला घेत नाही, आमच्यावर विश्वास दाखवत नाही. अध्यक्ष महोदय, बाहेर वेगळं बोलायचं, सभागृहात वेगळं बोलायचं. अध्यक्ष महोदय, दोन बैठकीमध्ये यांना विश्वासात घेऊन दोन सर्वदलीय बैठकी झाल्या, त्यामध्ये यांना बोलावलं अध्यक्ष महोदय, सर्वसंमतीने प्रस्ताव पास झाले. अध्यक्ष महोदय, यांना विश्वासात घेऊनच कालची सर्वदलीय बैठक लावली अध्यक्ष महोदय, आणि बाहेर जाऊन टीव्ही समोर सांगतात की आम्हाला शासन विश्वासात घेत नाही. अध्यक्ष महोदय, यांना विश्वासात घेतल्यानंतर शेवटच्या क्षणाला अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली अध्यक्ष महोदय सुरू झाला अध्यक्ष महोदय, आणि तो जातीवाद कोणी पसरवला अध्यक्ष महोदय? एक स्टेटमेंट जर आपल्याला आठवत असेल अध्यक्ष महोदय, ते एक सर्वोच्च नेत्यांनी एक म्हटलेलं अध्यक्ष महोदय की आता पेशव्यांना सुद्धा आता पेशव्यांना सुद्धा आता राजांना सुद्धा पेशव्यांची मदत घ्यावी लागते सभागृहामध्ये येण्यासाठी. हे स्टेटमेंट कोणाचं आहे महाराष्ट्रात अध्यक्ष महोदय? जातीवाद तिथून निर्माण झाला अध्यक्ष महोदय. माननीय देवेंद्रजी फडणवीस चौदा साली जेव्हा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून अध्यक्ष महोदय या जातीवादाला पेरण्याचं काम या महाराष्ट्रात कोण करतं अध्यक्ष महोदय, हे सुद्धा मराठा समाजाने आणि ओबीसी समाजाने समजून घ्यावं. जो माणूस, जो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, ते मग देवेंद्रजी असोत का मुख्यमंत्री eknath shinde असोत, जे प्रामाणिकतेने अध्यक्ष महोदय छाती ठोकपणे सांगतात की मराठ्यांना आम्ही आरक्षण देणार, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतात आणि त्याप्रमाणे वागले अध्यक्ष महोदय. दहा टक्के आरक्षण दिलं, पक्षाला झटका बसला पाहिजे म्हणून यांचेच लोक अजूनही सभागृह या सर्वोच्च न्यायालयामध्ये जातात अध्यक्ष महोदय. हे यांचं दुटप्पी वागणं अध्यक्ष महोदय. आघाडीचं शासन होतं तेव्हा माननीय विजय वडेट्टीवार साहेब विरोधी पक्षनेते आजचे, तेव्हा मंत्री होते, तेव्हा आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये एक चिंतन बैठक झाली ओबीसींची, त्यामधले चिंतन बैठक झाली, त्या ओबीसींचे वेगवेगळे नेते तिथं होते. त्या बैठकीमध्ये अध्यक्ष महोदय काय तुम्ही वाक्य वापरले सगळ्यांनी, हे त्यावेळेस जनतेसमोर आलेलं आहे. आणि त्याही उपर त्याही उपर जेव्हा ओबीसीचे मेळावे झाले त्या स्टेजवरही तुम्ही गेलेत.
जे हाके साहेबांचं हे झालं त्यालाही तुम्ही समर्थन केलं. म्हणजे तुमची एक भूमिका सांगा ना. तुम्ही एकाकडे तुमचा एक नेता मराठ्यांच्याकडे जातो, तिथं त्याची भूमिका मांडतो की आम्ही मराठ्यांबरोबर आहे. दुसरा नेता ओबीसीच्या ह्याच्यात जातो, तिथं म्हणतो आम्ही ओबीसी सोबत आहे. अरे एक भूमिका मांडा, दोन्ही समाजाला झुलवत ठेवू नका. हे दोन्ही समाज आपलेच आहेत, हे दोन्ही भाऊ आपले आहेत. हा संवेदनशील मुक्तेनं विषय करायचा आहे, हा महाराष्ट्राचा विषय आहे. आणि सगळे पक्ष, मग तो कोणताही महाराष्ट्रातला पक्ष असो, जो रजिस्टर्ड पक्ष आहे, त्यांनी आपली भूमिका या महाराष्ट्राच्या चालटी चालवली. आम्ही मराठा समाजाला मूर्ख बनवलं, आम्ही ओबीसी समाजाला मूर्ख बनवलं, आमच्या पोळ्या शेकल्या, आम्ही एकतीस सीट आणल्या. परंतु एक लक्षात ठेवा, हे एकच वेळेस चालते, पुन्हा विधानसभेत हे चालणार नाही.
कैलाजी, कैलाजी, कैलाजी,
कारण मराठा समाजही हुशार, ओ गरीब समाजाचे लोक आहेत, सभागृहात असतात, संस्था आहेत, शैक्षणिक संस्था, यांना असं वाटतं की मराठा समाज म्हणजे आम्हीच आहे.
हो कैलास.
अहो पण मराठा समाज तो खिचपत गणपत पडलेला आहे, जो गरीब आहे त्याच्याबद्दल यांनी कधीच विचार केला नाही. मनोज जरांगे पाटील साहेबांनी तो विचार केला, मी त्यांचा अभिनंदन एवढ्यासाठी करेल की त्यांना विचार केला. पण त्यांना मी एक त्यांना एक विनंती सुद्धा करणार आहे की मनोज जरांगे पाटील साहेब, तुमची मागणी जी आहे तुम्ही केली ती योग्य आहे की अयोग्य आहे हे कायद्याच्या कसोटीवर चालेल, परंतु आपण दोन पावलं मागे येऊन यांची तिरकत चाल जी आहे महाविकास आघाडीची समजून घ्यावी आणि या तिन्ही पक्षांच्या प्रदेश अध्यक्षांना किंवा नेत्यांना तुम्ही बोलवावं, त्यांना विचारावं की ओबीसी मध्ये मराठ्याचा समावेश करण्यात तुमचा विरोध आहे का समर्थन आहे, हे मनोज जरांगे पाटील साहेबांनी विचारावं. यांचा खरा चेहरा जो आहे तो ओबीसी आणि मराठ्यांसमोर आला पाहिजे अध्यक्ष महोदय. म्हणून मराठा मनोज जरांगे पाटील साहेबांना माझी विनंती आहे की यांच्या बहकाव्यामध्ये येऊ नका, तुम्ही ते न येणारे माणसं आहात. परंतु हे ज्याप्रमाणे षडयंत्र महाराष्ट्रामध्ये करतायत ओबीसी समाजाने मराठामध्ये भांडणं लावण्याचे, त्यामध्ये तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अटकू नका. तुम्ही समाजाचे जर खरे रक्षण करते असाल तर दोन पावलं पुढे या, दोन पावलं मागे या, सामंजस्याने एक दुसऱ्याची भूमिका मांडा, सरकारसोबत चर्चा करा, विरोधी पक्षाच्या भूमिका समजून घ्या, त्यांच्यासोबत चर्चा करा. आणि तेरा तारखेच्या पहिले यांनी यांची भूमिका सभागृहात बाहेर जाऊन अध्यक्षमध्ये वेगळंच बोलतात, हे वेगळंच बोलतात बाहेर जाऊन टीव्हीवर, आणि सभागृहामध्ये वेगळंच बोलतात, मराठा आंदोलनामध्ये वेगळंच बोलतात, ओबीसी आंदोलन वेगळंच बोलतात. यांचं कुठे अध्यक्ष महोदय आणि यांचे सर्वोच्च नेते अध्यक्ष महोदय, या सर्वोच्च नेत्यांचे निर्देश आहेत की हे वातावरण पेटतं राहिलं पाहिजे महाराष्ट्रात, आणि महाराष्ट्रात हे वातावरण पेटतं राहिलं तर महाविकास आघाडीला सत्ते देण्याचे दिवस आहेत. अहो सत्तेसाठी तुम्ही लोकांचे जीव घेणार, सत्तेसाठी आत्महत्या करतायत मराठा समाज, त्या सत्तेसाठी तुम्ही आता जीव घेणार, त्या लोकांचा, त्या मुलांचा जीव घेणार, ओबीसी समाजाच्या मुलांचा जीव घेणार. आणि शासन जे करते आहे, तुम्ही बसा ना सोबत. का टाळली कालची बैठक? सोबत बसा, एक भूमिका महाराष्ट्राची तयार करा, एकत्रितपणे भूमिका तयार करा. ओ जाऊ द्या, सत्ता तुमची, आम्ही तुमचं आम्ही सांगतो की तुम्ही एकत्रित भूमिका मांडा, स्पष्ट भूमिका मांडा. मराठा आणि ओबीसी भांडणं लावू नका. तुम्हाला सत्ता पाहिजे ना, लाख लाभ लाभो, आम्ही सत्ताही तुम्हाला देऊ. अरे मराठा आणि ओबीसी मध्ये ताकद आहे की तुम्ही जर प्रामाणिक वागाल तर तुम्हालाही सत्ता देऊ, काही काळजी करू नका. आम्ही सत्तेसाठी इथं बसलेलं नाही. या मराठा ओबीसी समाजाला बारा बलुतेदार, अठरा पगड जाती, मायक्रो ओबीसी या सगळ्या समाजांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे. आणि म्हणून आमची विनंती अध्यक्ष महोदय, हे सभागृह आम्ही जोपर्यंत चालू देणार नाही जोपर्यंत यांनी लिखित स्वरूपात लिखित स्वरूपात तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी समावेश करावा की नाही हे लेखी जोपर्यंत या
बोर्डीकर, बोर्डीकर, चल चल.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षाला आणि विरोधी पक्ष नेत्यांना आमचा थेट एकच सवाल आहे, ओबीसी मध्येच मराठ्यांचं आरक्षण द्यावं की नाही या विषयावर त्यांची ठोस भूमिका काय एका वाक्यात समजली पाहिजे. अध्यक्ष महोदय, सभागृहाबाहेर वेगळं, सभागृहात वेगळं, एका समाजासमोर वेगळी भूमिका, दुसऱ्या समाजासमोर वेगळी भूमिका, मराठ्यांना ठिकाणी सांगायची वेगळी भूमिका, ओबीसी समाजाला सांगायची वेगळी भूमिका. प्रश्न एकच आहे, ओबीसी समाजातूनच मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही या विषयावरची यांची भूमिका काय अध्यक्ष महोदय? आणि ती भूमिका नसल्यामुळे अध्यक्ष महोदय या ज्या बैठकांना पळ काढण्याची भूमिका जी आहे ना सर्व पक्ष बैठकीत ना, हे कारण त्यामागे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, बाहेर सांगायचं विशेष अधिवेशन घ्या, बाहेर सांगायचं विशेष अधिवेशन घ्या, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी असेल किंवा आमच्या ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी असेल, पण ज्या वेळेला समाजासमोर जायचं त्यावेळेला मात्र भूमिका अस्पष्ट ठेवायची अध्यक्ष महोदय. आणि म्हणूनच यांचा बोलवता धोणी कळवण आहे, यांच्याकडे मेसेज कोणाचा आला अध्यक्ष महोदय, या गोष्टी स्पष्ट झाल्या पाहिजेत. आणि ओबीसी समाजामध्येच मराठा समाजाला द्यायचं की नाही या बाबतीत त्यांची भूमिका काय हे लक्षात आलं पाहिजे. कोणाचा एस एम एस आला? अरे कोणाचा एस एम एस आला, कोणाचा फोन आला सांगा ना अध्यक्ष महोदय. समाजा समाजामध्ये दुही पसरवायची अध्यक्ष महोदय, दहा टक्के आरक्षण पण eknath shinde साहेबांच्या सरकारने दिलं अध्यक्ष महोदय, देवेंद्रजींनी सुद्धा.
बोर्डीकर, बोर्डीकर.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
बोला बोला.
अध्यक्ष महोदय, मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे हा प्रश्न गेली चाळीस वर्षाचा प्रश्न आहे आणि राज्यातल्या ज्या आत्महत्या झाल्या त्याच्यातल्या ऐंशी टक्के आत्महत्या ह्या मराठा समाजाच्या झाल्या. चाळीस वर्ष राज्याचं मुख्यमंत्री पद काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे होतं. मराठवाड्यात चार वेळा मुख्यमंत्री पद मिळालं, मात्र आरक्षण दिलं नाही. आणि आता या सरकारची भूमिका काय आहे? तुमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे का? मराठा आरक्षणाला विरोध आहे का? विरोधी पक्षाने आपली भूमिका जाहीर करावी. चाळीस वर्ष तुम्ही आरक्षण देऊ शकले नाही. माननीय devendra fadnavis साहेब मुख्यमंत्री असताना राज्यातल्या मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते आरक्षण हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकवलं. पांढऱ्या पायाचं आघाडीचं सरकार आलं आणि मराठा समाजाचं आरक्षण घालवण्याचं पाप ह्या समोरच्या विरोधकांचं आहे. सुप्रीम कोर्टात केस हरली, मराठ्यांची बाजू लढाईसाठी जे वकील दिले ते काँग्रेसनं आणि राष्ट्रवादीनं जे वकील दिले ते सातत्यानं अतिरेक्यांच्या जमाने घेणे जमानती घेणारे वकील दिले आणि ही केस जाणीवपूर्वक हरवलेली आहे. आणि म्हणून विरोधी पक्षानं आपली भूमिका जाहीर करावी. तुमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे का विरोध आहे? कालच्या बैठकीला आपण काय येऊ शकले नाही? तुम्हाला मराठा समाजाबद्दल काही घेणं देणं नाही. सभागृहात एक बोलता, मीडियामध्ये जाऊन दुसरं बोलता. जालन्यामध्ये विरोधी पक्षनेते आले आणि त्याने सांगितलं की आम्ही ओबीसी मधून आरक्षण देऊ. म्हणजे स्टेजवर जायचं, ताकाला जायचं आणि गागडं गाडगा कशाला लपवता? भूमिका जाहीर करा. नसता महाराष्ट्रातला हा मराठा समाज तुम्हाला कदापिही माफ करणार नाही. अध्यक्ष महोदय.
अरे बोल बोल ना, बोला बोल.
हो अध्यक्ष महोदय.
ही ही चर्चा होत असताना या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी तेढ निर्माण केले, ज्यांनी ह्या जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला, ते या सभागृहातले कोण सदस्य आहेत हे सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, या सभागृहातले, या सभागृहात बसणारे मराठवाड्यातले ते कोण सदस्य आहेत ज्यांनी या महाराष्ट्राचा, महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी एस एम एस पाठवले, व्हॉट्सअप वरती सर्क्युलेट केलं आणि मराठा आणि ओबीसीच्या मध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ते या सभागृहाचे कोण लोकप्रतिनिधी आहेत याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि हे जनतेच्या समोर त्याचा जो चेहरा आहे, खरा जो चेहरा आहे, तो खरा चेहरा त्या जनतेच्या समोर आला पाहिजे, महाराष्ट्राच्या.
जागेवर बसा सर्व सदस्य, अरे जागेवर बसा.
जनतेच्या समोर अध्यक्ष महाराज.
सर्व सदस्यांना विनंती आहे, जागेवर जा. सदस्य बोलतायत, तुम्हाला विनंती आहे जागेवर जा. सभा कामकाज सुरू करायचं, सर्वांनी जागेवर जाऊन बसा. सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती आहे, जागेवर बसा. सन्माननीय सदस्य बोलता, जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, माझी माझी राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंती आहे, याचा पर्दाफाश करण्यासाठी एस I T ची नेमणूक झाली पाहिजे आणि या सभागृहामध्ये बसलेला Maharashtra मला तेढ निर्माण करणारा.
ते बोल बोलताय ते. सभागृहाचं कामकाज वीस मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे.